ऑगस्ट महिन्यातील पहिल्या रविवारी फ्रेंडशिप डे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने सोलापूर शहरात फ्रेंडशिप डे चा उत्साह दिसून आला. मैत्रिणींनी एकमेकींच्या मनगटावर फ्रेंडशिप बँड बांधून फ्रेंडशिप डेच्या शुभेच्छा दिल्या. सोलापूर शहरातील नवी पेठ या बाजारपेठेत फ्रेंडशिप डे निमित्त विविध प्रकारचे बँड विक्रीसाठी दाखल झाले होते. हे फ्रेंडशिप बँड खरेदी करण्यासाठी दुकानांमध्ये कॉलेज तरुणींनी एकच गर्दी केली होती. पंधरा रुपयांपासून शंभर रुपयांपर्यंतचे आकर्षक आणि वैविध्यपूर्ण असे फ्रेंडशिप बँड तरुणींना आकर्षित करत होते. यावेळी कॉलेजच्या युवतींनी फ्रेंडशिप बँडचे बंडल खरेदी करून एकमेकींच्या मनगटावर बांधून मैत्री दिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मैत्रीचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांची मैत्री जगविख्यात आहे. याच मैत्रीचे उदाहरण सर्वत्र दिले जाते. अशी मैत्री प्रत्येकाची असावी अशी भावना प्रत्येकाच्या मनात व्यक्त होते. हीच भावना व्यक्त व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे फ्रेंडशिप डे. या दिवशी कॉलेजचे तरुण मुले मुली एकमेकांना फ्रेंडशिप डेचा बँड बांधून फ्रेंडशिप डे निमित्त शुभेच्छा देतात. तसेच हा दिवस साजरा करण्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये देखील हा उत्सव मोठ्या स्वरूपात साजरा केला जातो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.